नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. संध्याकाळची वेळ झाले. बघा, ह्यांना खूप असं गवत आणलं होतं, खाल्लंय, किती वाया पण घालवलंय. ही जास्त वाया घालवते. आता आमच्या सगळ्या शेळ्या जवळपास लागलेल्या आहेत, कोणत्या तरी एक दोन बाकी आहेत वाटतं. यांची भांडणं बघ मम्मी कशी याच्यात बसून चालले. सकाळी झाडलं नव्हतं, घरात जरा काम होतं म्हणून आता जरा साफ करून मग आता त्यांना आत बांधायचंय. आणि आमची करणं आज ह्यांना पण बाहेर चरायला नाही नेता आलं, आतच ठेवलेले आहेत. तुम्ही गव्हाणीबद्दल विचारताय ना, तर गव्हाण हे जे पाईप आहेत ना, हे 20 फूट ना, 20 फुटाचे दोन पाईप घेतले होते. हे असे पाईप घेतले होते दोन 20 फुटाचे, आणि मग ते असं करून घेतलंय, वेल्डिंग कटिंग केलेत आणि मग ते असे वेल्डिंग करून घेतलेत. 10 फूटची ही गव्हाण आहे आमच्या, म्हणजे सगळ्या शेळ्या त्याच्यातच खातात, फक्त ही एकटीच इकडं आहे, ती पण बारीक करडामध्ये होती, 6-7 महिन्याची असेल. आणि हे सीट असं ना प्लॅस्टिकचं सीट म्हणू शकता तुम्ही, असं सीट आहे. आणि ते असं तारांनी लावलेलं आहे बघा, तारांनी बांधलेलं आहे सगळीकडनं. बघा त्या कशा बसल्यात त्याच्यात, तरी त्याला म्हणजे काय होत नाही, एकदम मजबूत आहे. तर अशी आमची गव्हाण आहे. आणि हे आम्ही असं इथं असं का केलेलं आहे, ह्या अशा जाऊन पहिला डायरेक्ट त्याच्यात बसायच्या. आता ह्या अशा ह्याच्यातनं फक्त खाण्याची त्यांची तोंडं जातील अशा हिशोबाने हे असं चौकोन चौकोन ठेवले होते, म्हणजे पण त्या तरी पण त्याच्यातनं घुसून कशा बसतात बघा. तर असं म्हणजे जास्त खर्चात काय नाही केलेलं आम्ही जास्त घरच्या घरीच करण्याचा प्रयत्न करतोय. 20 फुटाचे घेतले होते आणि हे आम्ही जसं पाहिजे तसं सांगितलं आणि वेल्डिंग करून आणले, बस तेवढे पैसे गेले असतील बस. बाकी सगळं ते तारा वगैरे घरी येऊनच ते बसवलेलं आहे. तर अशी आमची साधीशी गव्हाण आहे. तुम्ही त्याच्यावर प्रश्न विचारला होता तर.
बाकी तुम्ही व्हिडिओ बघता, कमेंट करता, लाईक्स करता, खूप खूप धन्यवाद. मध्ये टाईम भेटत नव्हता, पण आता आजपासून रोज सकाळची व्हिडिओ टाकत जाईन मी. पकड्या बघा आमचा कसा बसलाय. आज ह्यांना बाहेर नाही काढलं आणि आता आम्ही बऱ्याच वेळाने इकडे आलो तर कसे ओरडतायत ते.
काय कशाला ओरडताय?
बाहेर काय म्हणतो काढणं?
का नव्हतं काढलं? पाऊस पण पडला वाटतं थोडा आज, आहे ना?
पाऊस पडत होता. आपल्या इकडं.
आम्ही आमच्या शेळ्यांना ना असे खूप औषधं वगैरे करतोय, पण ह्या गोचड्या काय कमीच होत नाही. आता आमच्या करडांच्या अंगावर पण म्हणजे गोचड्या दिसायला लागल्या. आता ह्यांना आम्ही ते औषध तर लावू शकत नाही ना, ते अजून 4-4 5-5 महिन्याची करडं आहेत. यांचा परमनंट असं काहीतरी सोल्युशन असेल तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये, का असं काहीतरी केल्यावर म्हणजे ह्या जागेतल्या ज्या गोचड्या आहेत त्या नष्ट होतील. त्यांच्या पायांवर खूप मोठ्या मोठ्या अशा गोचड्या चढलेल्या होत्या. काल बाहेर काढलं होतं त्यांना फिरायला, तर मानवर म्हणजे खूप, आता त्यांच्यावर ते औषध सोडू नाही शकत. त्या औषधांनी त्यांच्या शरीरावरच्या तर मरतायत, पण आठवड्या दोन आठवड्यांनी ती पिल्लं किंवा त्या जमिनीतल्या परत त्यांच्या शरीरावर चढतायतच. तर तुम्हाला काय औषध माहीत असेल तर सांगा कमेंटमध्ये, घरगुती उपाय वगैरे काय. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करत राहा आणि नक्की सांगा काहीतरी उपाय ह्याच्यावर. आणि हिला बघा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा. धन्यवाद.
बांधशील ना, निर्गुडीचा पाला ना.